माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन झालंय. एम्स रुग्णालयामध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. वयाच्या ब्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांना काही वेळापूर्वीच रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. दिल्लीतल्या एम्स रुग्णालयामध्ये त्यांना दाखल केलं गेलं. श्वसनासंबंधीचा त्रास त्यांना जाणवत होता आणि या उपचारादरम्यानच त्यांचा त्यांचं निधन झाल्याची माहिती आता मिळते आहे. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन झालंय. एम्स रुग्णालयामध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. वयाच्या ब्याण्णव्या वर्षी त्यांचं निधन झालंय. भारताचे तेरावे पंतप्रधान मनमोहन सिंग बावीस मे दोन हजार चार ते सव्वीस मे दोन हजार चौदा या काळात त्यांनी पंतप्रधान म्हणून काम पाहिलं. एकोणीसशे एक्क्याण्णव साली नरसिंहराव सरकारमध्ये ते केंद्रीय अर्थमंत्री राहिले. एकवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव ते सोळा मे एकोणीसशे शहाण्णव या काळामध्ये त्यांनी अर्थमंत्री म्हणून काम पाहिलं. देशामधील आर्थिक सुधारणांचे प्रणेते अशी मनमोहन सिंग यांची आपल्याला असलेली ओळख.